नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगणगणात बोते. तर आज आहे सफळा एकादशी. सफळा एकादशीला महाएकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू व्रत पाळणाऱ्यांना यश आणि उत्तम आरोग्य प्रदान करतात. सफळा एकादशीचे व्रत केल्याने वय आणि आरोग्याचे रक्षण होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफळा एकादशीची व्रत कथा श्रवण करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चंपावती नावाने ओळखली जाणारी एक पुरी आहे, जी एकेकाळी महिष्मत राजाची राजधानी होती. राजश्री महिष्मत यांना पाच पुत्र होते. त्यातील ज्येष्ठ सदैव पापकर्मात गुंतलेले असत. तो व्यभिचारी होता आणि त्याला वाईट वळण लागले होते. त्याने वडिलांचे पैसे पापी कामात खर्च केले. तो नेहमी गैरवर्तनाला प्रवृत्त असायचा आणि ब्राह्मणांवर टीका करणारा. तो नेहमी वैष्णव आणि देवांवर टीका करत असे. तो ते शहर सोडून जंगलात गेला. तिथे राहून त्या पाप्याने संपूर्ण शहराची संपत्ती लुटली. एके दिवशी तो चोरी करण्यासाठी शहरात आला असता रात्री पहारा असलेल्या हवालदाराने त्याला पकडले. पण जेव्हा त्याने स्वतःला महिष्मतचा मुलगा असल्याचे घोषित केले, तेव्हा सैनिकांनी त्याला सोडले. मग तो पापी जंगलात परतला आणि झाडांचे मांस आणि फळे खाऊन जगू लागला. आपल्या मुलाला असे पाहून महिष्मताने राजपुत्रांमध्ये त्याचे नाव लुंभक ठेवले. नंतर वडील आणि भावांनी मिळून त्याला राज्यातून हाकलून दिले. त्या दुष्ट माणसाचे विश्रांतीचे ठिकाण पिंपळाच्या झाडाखाली होते. तिथे अनेक वर्षे जुने पिंपळाचे झाड होते. त्या जंगलातील ते झाड महान देवता मानले जात होते. पापी मन लुंबक तेथे निवास करत होता. अनेक दिवसांनी एके दिवशी काही संचित पुण्याच्या प्रभावाने त्याने एकादशीचे व्रत केले. पौष महिन्यात कृष्ण पक्षातील दशमीच्या दिवशी पापी लुंबकाने झाडांची फळे खाल्ली आणि कपडे नसल्यामुळे त्याला रात्रभर थंडी वाजत राहिली. त्यावेळीला त्या त्यावेळी त्याला ना झोप लागली ना तो विश्रांती करू शकला. खूप थंडी असल्यामुळे तो बेशुद्ध पडला. सूर्योदयानंतरही त्या पाप्याला शुद्ध आली नाही. सफळा एकादशीच्या दिवशीही लुंबक बेशुद्धच राहिला. दुपारी त्याला शुद्ध आली. मग आजूबाजूला बघितल्यावर तो आपल्या जागेवरून उठला आणि लंगड्या माणसासारखा पुन्हा दचकत जंगलात गेला. तो अशक्त होऊन भुकेने त्रस्त होत होता. त्यावेळी लुंभक अनेक फळे घेऊन आपल्या विश्रामस्थानी परतताच सूर्यास्त झाला. मग त्याने झाडाच्या मुळापासून अनेक फळे उचलली आणि लक्ष्मीचे स्वामी भगवान विष्णू यांना या फळांनी संतुष्ट व्हावे अशी विनंती केली. असे म्हणत लुंभक रात्रभर झोपला नाही. त्यामुळे त्यांनी हे उपोषण उत्स्फूर्तपणे केले. तेवढ्यात अचानक आकाशातून आवाज आला, राजकुमार, सफळा एकादशीच्या प्रसादातून तुम्हाला राज्य आणि पुत्रप्राप्ती होईल. खूप छान म्हणत त्याने वरदान स्वीकारले. यानंतर त्यांचे रूप दिव्य झाले. तेव्हापासून त्यांची श्रेष्ठ बुद्धी भगवान विष्णूच्या उपासनेत वाहून गेली.
दैवी अलंकारांनी सजलेल्या त्याने एकांतक राज्य प्राप्त केले आणि पंधरा वर्षे राज्य केले. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने तिच्या पोटी मनोज्ञ नावाचा पुत्र झाला. जेव्हा तो मोठा झाला तेव्हा लुंबकने ताबडतोब राज्य सोडले आणि ते आपल्या मुलाच्या स्वाधीन केले आणि तो भगवान श्रीकृष्णाच्या जवळ गेला, जिथे माणूस कधीही दुःखात पडत नाही. राजन, अशा रीतीने जो सफळा एकादशीचे व्रत करतो त्याला या संसारात सुख भोगून मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. धन्य ते लोक जगातले जे सफळा एकादशीला उपवासात मग्न असतात. फक्त त्याचा जन्म सफल होतो. महाराज, त्याचा महिमा वाचून, ऐकून आणि त्यानुसार आचरण केल्यास मनुष्याला राजसूय यज्ञाचे यश मिळते.